आंबेजोगाई असो किंवा बीड असो, नांदेड असो, परभणी असो, अशा हर ठिकाणामधून आपलं आंदोलन झालं पाहिजे. एवढंच नाही तर एका एका घरचा माणूस, एका एका घरच्या माणसानं एक एक चिवर घेऊन हे आंदोलन आपण छेडलं पाहिजे. आणि हा आंदोलन छेडण्याचा आपला अधिकार आहे. कारण का की आपण गपचीप बसतच राहतो, गच बसतच राहतो, पण एक दिवस आपल्यासाठी त्यांना लात मारतात, पण आपण जर लात मारली तर त्याच्या पाया पडत नाही, एवढं त्याच्या लक्षात असावं. आपलं असं आंदोलन असतं. आतापर्यंत कालचं परवाचं सुद्धा आंदोलन आपण बघितलेलंच आहे. पण तथागत भगवान गौतम बुद्धाचं अडीच हजार वर्षापासून हे आंदोलन जन्म झाला तेव्हापासून बाबासाहेबांना हा धम्म स्वीकारला, तेव्हा आपल्याला बुद्धाच्या वाटी टाकलं बाबासाहेबांनी. आणि एवढंच नाही तर ह्या सर्व याच्यातून आपल्याला ह्या बुद्धाच्या पावलाकडे वळविलेला आहे. तेव्हा आपण बुद्धाच्या विचारानं चालत आहोत, बुद्धाच्या विचारानं बोलत आहोत, पण त्यांचा अंत कसा असतो, फार वर चढलेला असतो, पण आपला अंत बुद्धाच्या विचाराचा असतो हे कुठं त्यांना कळतंय. आणि हा बुद्धाच्या विचाराचा अंत आपला एक दिवस सक्सेस होणारा असतो. तेव्हा सुद्धा का नाही बॉम्बस्फोट केला, तेव्हापासून तर आपल्याला आपल्या वाकुडे दादा बाबांना आवाहन केलं होतं की आपण महिन्याला हे आंदोलन सुरू करू, पण आता कालावधीमध्ये ते बंद पडलेलं होतं. बॉम्बस्फोट सुद्धा करण्याचा त्यांचा हा हेतू, हा नेहमी नेहमी छेडण्याचा त्यांचा हा हेतू हेतू असतो. पण तेव्हाही एक ना एक दिवस आपल्याला आंदोलन करायची गरज पडलेलीच आहे आणि आज ती वेळ आपल्याकडं आलेली आहे आंदोलनाची. तेव्हा आपण आपल्या नगरा नगरातून चिवरमध्ये जाऊन आपण ते आंदोलन करूया. आणि एवढंच नाही तर डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला जो धम्म स्वीकारला आहे, दिलेला आहे, त्या धम्माच्या विचारानं आपण जाणारे आहोत. आणि जे अशोक सम्राटाने चौऱ्याऐंशी हजार आपल्याला स्तूप दिलेले.